कुठं तो तहसीलला का बीडीओला का कुठं?
तहसील साहेब आहेत, जाऊन आलो नाही.
साहेबांना काय नीट सांगा, सविस्तर सांगा समजा.
नीट सांगा व्यवस्थित.
हा.
तुमचा विषय सांगा, बाकी विषय सांगतील, मग आपण त्याच्यावर सोल्युशन काढू.
हा.
सोल्युशन काढू. हा,
Dattabhau, आधी स्मशानभूमीबाबत बोला तुम्ही, काय ते?
काय झालं, हे चर्चा करू.
काय विषय आहे तुमचा?
तीन पिढ्या इथे गेल्यात साहेब.
बर.
तीन पिढ्या गेल्यात आणि 4 गुंठे पहिले ऑनलाईनला नोंद लागली नाही, हातशिक्षकला नोंद होती. मग ऑनलाईनची नोंद 2011ला काय ते ऑनलाईन निघाला, त्यावेळेस नोंदच लागली नाही. परत बघितलं आम्ही तर नोंद नाही दिसत. मग पुन्हा आम्ही त्याचे फेरफार काढले, फेरफारला तर नोंद आहे. मग त्याच्यासाठी नोंद वाढण्यासाठी आम्ही किती वेळा तर अर्ज केलो तर ती नोंद का वाढणार. मग त्याच्यानंतर आम्ही ही पर्याय म्हणलं आता मागणीच करू डायरेक्ट. ही असा पर्याय केला. आतापर्यंत आमच्या तीन पिढ्या तर इथे गेल्यात. हा, रस्त्याची मागणी केली किती अनेक वेळा, दोनदा रस्त्यासाठी मागणी केली,
रस्त्याची पण मागणी केलेली आहे आपण. तर ते विहीर आहे इथं पाणी वापर, ह्याच्यासाठी बी मागणी केलेली आहे.
तिथे विहीर आहे का पाणी पुरवठा?
पाण्याची विहीर आहे. हाय सर.
सार्वजनिक आहे का?
सार्वजनिक नाही.
नाही, थांबा. ही विहीर तुम्ही स्वतः पाडलेली आहे का सरकारने पाडलेली आहे का काय झालं नाही?
मालकी त्यांचं मालकी हक्क दाखवते, हक्क आपल्याला पाणी घ्यायचा महाग लोकांना असं दाखवतोय त्याच्यामध्ये काय आहे.
कोणाच्या?
मालकी त्यांची आहे. पण पाणी घेण्याचं आपल्याला
सुरुवात कशी झाली इथं? म्हणजे इथून हे करायचं काय, त्याचं दानपत्र त्यावेळेस त्यांच्या केले, असं काय झालंय का?
नाही, तसलं काय फक्त पीक पाण्यामध्ये नोंद आहे पीक पाण्यामध्ये की बाबा मशानभूमी पीक पाण्यामध्ये 3 गुंठा म्हणून असं त्याच्यामध्ये.
असं कागदोपत्री नोंद आहे.
मशीन नोंद आहे का?
आहे की ते. उल्लेख आहे.
पीक पाण्यामध्ये.
ऑनलाईन 2000 निघाल, तिथून नोंदच बोलली नाही. मग आपण त्याच्यावर नोंद ओढण्यात यावं म्हणून अर्ज केलेले आहेत. नोंद बी बोलली नाही, पुढं काय प्रोसेस घेणं म्हणून आपण डायरेक्ट मागणी केली.
आता या मूळ मालकाची हरकत सुद्धा ह्याला नाही, अंत्यविधी करायला हरकत नाही, पण मुख्य रस्त्याचा प्रश्न आहे.
रस्त्याचा
मैदानाला आणायचं कसं आणि ह्याने हरकतच घेतलं नाही कधी.
आपण ते मध्ये ते ह्याच्यामध्ये फोटो पण दिले तिच्या पावसातले म्हणा, व्हिडिओ काढलेले.
आणि आता या चाल्या मयत.
तारखेला झालं ते आभासी.
हाय, हाय,
पण ज्यावेळेस पावसाळा असतोय त्यावेळेस इथं मयत पण होत नाही.
फोटो आहेत ना खाली?
हा प्रॉब्लेम आहे मेजर.
वरच्या ह्याच्यावर.
रस्त्याने शिर्डी कशी येणार इकडे धरून तिथून?
आता एवढा जुंधळा मोठा आला, ह्यातनं कसं येईल?
बाबा झालं, त्यांनी चुकून झालं, आजच्या क्षणाला झालं, मग तर घरापुढे जाळत नाही. पण आणायचं कुठं, न्यायचं कुठं? नेलं तर ह्या पिकातून येणार, पुन्हा ह्याने आपल्यावर म्हणणार बाबा हे पिकाचं नाच चालायचं कसं शिर्डी धरून चार माणसांनी पुढल्या चार, मागल्या दोन, पुढल्या माणसांनी. हा मुख्य मेजर प्रश्न आहे. त्यांची हरकत नाही इथं करायला, फक्त मेजर रस्त्याचा प्रश्न आहे आता.
नाही, हरकत म्हणजे कसं आहे, फक्त जाण्यास पर्यंत हरकत काय नाही.
हा.
समजा धन शेड आपण
नाही, पहिला रस्ता आल्यावर ते होईल.
नाही, नाही, शेडसाठी मागणी केली होती, आला होता शेड.
त्या गोष्टी विरोध आहे.
तेव्हा स्टे बसवला त्यांनी.
आणि तुम्ही इथं काय म्हणजे बांधकामावर अतिक्रमण करायचं नाही, असं
मालकाने.
केलेलं आहे की खड्डा आहे की
म्हणणं हा, तेच म्हणतोय
खड्डा आहे.
पण ह्यांनी स्टे आणलाय त्याच्यावरती.
की आमच्या मालकी शेती आहे, तुम्ही इथं काय अतिक्रमण करू नका असं म्हणणं आहे.
आणि आपल्या परिस्थिती नसल्यामुळे आपण ती काय स्टे बी उठवलं नाही. परत ती कोर्टात तसलं काय गेलं.
ऑनलाईन.
आणि जुना सातबारा आहे. सातबारावर 12 मध्येच नोंद दिसते. इतर अधिकारात नाही. ग्रामपंचायतचा काय ठराव झालाय का तुमचा?
आता चालूचा ठराव दिला त्यांनी.
ग्रामसेवक कुठे आहे?
मागे पण दिला की आपण ठराव त्यांना.
बोलू दे, त्यांनी त्यांनी उत्तर देतात. यांचा जुना वर्षानुवर्षाचा वाद आहे, जो म्हणजे जुनाच आहे. मग आपण काय करतो, ऑफिसला पत्रव्यवहार झाला, थोडा विषय आला की आपण पाठीमागं पण एकतर्फी ठराव दिला आहे. कारण ह्याला कसं आहे, जागा हस्तांतरित करायचं म्हणजे की शेतकरी ह्याच्यामध्ये एकतर्फी, मग शेतकऱ्याची त्याला संमती ऑफिशियली लागते.
कुठला ठराव दिला या जमिनीचा दिलाय का?
आणि हा विषय दलित वस्तीसाठी आहे आणि गावातला जनरलचा आहे तो पण सेम असाच विषय आहे. सेम हा दुसरा विषय आहे ना. मग वरिष्ठ कार्यालय काय म्हणतो की तुम्ही ग्रामपंचायत ठराव करा, एक 20 गुंठ्याची जागा हे करा, मागणी करा. मग आपण परवा सरपंच साहेबाला पण लेखी दिले.
मग जागा आहे का?
गट नंबर 25 14 एकरचा होता, तो नागरी वसाहत पूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळे तिथं जागा नाही, गावठाणची जागा बिलकुल उपलब्ध नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला ग्रामपंचायतीला अबकडाचा प्रस्ताव, अबकड म्हणजे स्मशान स्वतंत्र व्यवस्थेसाठी आपल्याला प्रस्ताव सादर करता येत नाही.
कुठून घेणार? जमीन उपलब्ध आहे का त्या?
20 गुंठे जमीन असं जागेचे भाव इथं जास्त असल्यामुळं कोणी पण तयार होत नाही. 4 लाख 5 लाखाचे गुंठे.
खाजगी
शासकीय शासकीय तर नाहीच आपल्याकडे, त्याच्यामुळे तो विषय क्लिअर झाला.
शासकीयसाठी
आणि खाजगी पण कोणच शेतकरी द्यायला तयार नाही. जमिनीचे रेट जास्त असल्यामुळं शेतकरी द्यायला तयार नाही.
जे अतिक्रमण झालेलं आहे शासकीय जमिनीवर ते कुठल्या याच्यावर?
तो गट नंबर 25चा 1 म्हणून शासकीय गायरान गट आहे, तो गायरानचा गट आहे शासकीय. त्याच्यामध्ये पूर्ण नागरिक वसाहत झालेला आहे.
कधीपासून झालेली आहे?
ते पण 30-40 वर्षापासून आधीपासून
ते आधीपासून आहे.
जास्त झालं, 40.
जास्त झालं त्यापेक्षा पण नाही.
जागा शिल्लक नाही का?
नाही, नाही,
म्हणजे आता गायरान गावठाण काय जागाच नाही.
नाही, नाही.
आणि आता ह्या गट नंबर 511 आहे, वंश परंपरागत त्यांनी इथं करतात.
इथं वहिवाट आहे.
हा, आणि जनरल समाज 221 गट नंबर आहे, वंश परंपरागत करतात. पण कागदोपत्री यांच्याकडे कुठलाही म्हणजे नसल्यामुळे आपल्याला ते पण तसंच आहे, सेम सेम.
बाकी समाजाला आहे का स्मशानभूमी?
फक्त मुस्लिम समाजाची नोंद आहे. मुस्लिम समाजाची नोंद आहे.
हा, त्यांना स्वतंत्र. आणि 221 गट नंबर आहे तो पण सेम असाच आहे. कागदोपत्री नोंद नसल्यामुळे आपल्याला शेड मंजूर करता येत नाही.
जनरल समाजासाठी जे आहे तिची काय पोझिशन आहे? इतर अधिकारात आहे का?
नाही, ते पण नाही.
त्यांनी फक्त
2013ला तहसीलदार साहेब, सरपंच आणि एक पाच पंच असं त्यांनी ऑफिशियली हे पाच आम्ही
क्षेत्र किती आहे तिथलं?
तिथे आम्ही 5 गुंठे देतो आहे असं म्हणून लेखी दिलेलं आहे.
मग?
पण ते दुसऱ्या भावाने दिले. तर दुसरा भाऊ काय म्हणतो की माझं क्षेत्र तू भाऊ कसं काय देतो?
Objection आहे.
मग ते पण पाचच आहे.
एकानं दिलेलं आहे, एकानं दिलेलं आहे.
मग त्याच्यामुळे तो पण कागदोपत्री नाही, हे पण कागदोपत्री नाही. मग हे म्हणजे असं हे जुना विषय आहे, खूप जुना. तर आम्ही वेळोवेळी ठराव देतो वगैरे पण
आसपास दुसऱ्या साजातली वगैरे अशी जमीन जवळपास ही सोयीस्कर आहे शासकीय जमीन. त्या शासकीय जमीन उपलब्ध नाही म्हणजे थोडी लांबची द्यावं लागेल ना मग.
नाही,
शासनाची जमीन जर द्यायची असेल तर मग कोणी लांबची दुसऱ्या साजातली असेल किंवा दुसऱ्या ह्याच्यातली असेल, दुसऱ्या शिवारातली, ते सोयीस्कर आहे जरा जास्त लांब नसलं तरी. असं काय आहे का? हा? बघा आता सर्व गावकऱ्यांना आता मला हे सांगणं आहे, आता तुमच्या समोरच विषय होतोय सगळा. ठीक आहे. एक तर आपली शासकीय जमीन उपलब्ध नाही तुमच्या गावामध्ये. शासकीय जमीन जर नसेल, जिथं वहिवाट आहे, ते व्हिडिओ बंद करा, मोबाईल बंद करा.
मोबाईल बंद करू.
हे बंद करा मोबाईल.